आंबेगाव विधानसभा निवडणूक अटीतटीची झाली तर तुम्ही किती मतधिक्याने विजयी व्हाल?
निवडणूक ही जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आमचं मताधिक्य किमान 25,000 राहील, त्याच्या पुढे किती जाईल हे सांगूया, पण 25,000च्या पुढे.
अजित पवार गटाचे कार्यकर्ते म्हणतात की महायुतीचा विजय होईल, तर शरदचंद्रजी पवार गटाचे कार्यकर्ते बोलतात महाविकास आघाडीचा विजय होईल.
विजय आमचा महाविकास आघाडीचा हा ठरलेला आहे, तो होणारच.
लोकसभेला मतधिक्य घटले होते तर विधानसभेला यावेळेस मतधिक्य वाढले, याबाबत काय सांगाल?
ज्यावेळी निवडणूक जशी जशी छोटी छोटी होत जाईल तसं होणारा मतदानाचा टक्का वाढत जातो. तर याच्यापेक्षा ग्रामपंचायत 99% 95% हे होत असतं. लोकसभा ही मोठी निवडणूक आहे. निवडणूक जशी जशी स्थानिक लेवलला जाते तशी टक्केवारी वाढत जाते आणि आंबेगावची टक्केवारी कायम वाढलेली आहे.
आमदार म्हणून निवडून आल्यानंतर आपण कोणत्या प्रश्नावर प्रथम काम करणार?
ठीक आहे, मी पहिल्यापासून सांगितलेले आहे की सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी आमचं एक वाक्य ठरलेलं आहे. त्या जनतेला आमदाराच्या दारात यावं लागणार नाही, आमदार हा जनतेच्या दारात येणारा त्या ठिकाणी असेल. आदिवासी भागातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, त्याचप्रमाणे शेतमालाचे कोसळलेले बाजारभाव याच्यासाठी आणि वाढती महागाई याच्यासाठी आवाज उठवला.